गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
इचलकरंजीमधील जर्मनी गँग यांनी भर चौकात वाढदिवस साजरा केल्यामुळे कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित यांनी इचलकरंजी येथील जर्मनी गँगवर कारवाई करण्याबाबत स्थानिक गुन्हे शाखा व शिवाजीनगर पोलीस ठाणे यांना सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने इचलकरंजी येथील जर्मनी गँगचे सदस्य यांना स्थानिक गुन्हे शाखा कोल्हापूर येथे आणून चांगली समज देण्यात आली. त्याचप्रमाणे जर्मनी गँग आणि ज्या ठिकाणी केक कापला होता त्या ठिकाणी त्यांना नेऊन त्यांच्याकडून पुन्हा असे कृत्य होणार नाही याबद्दल त्यांना समज देण्यात आली.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.